ujani धरणातून बावीला पाणी मिळावं म्हणून गेल्या अनेक वर्षापासून हा संघर्ष सुरू आहे आणि नुकत्याच अधिवेशन नागपूरला झालं. त्या अधिवेशनामध्ये सुद्धा पाणी संघर्ष समिती बावीच्या वतीनं उपोषण करण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणी सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनीसुद्धा याबाबत सकारात्मक चर्चा करून काय तो निर्णय घेऊ असं सांगितलं होतं. परंतु अद्यापही त्याबाबत कुठलाही तोडगा न मिळाल्यानं आज madha तालुक्यातील बावी या ठिकाणी येथील शेतकऱ्यांनी रक्तानी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलेले आहेत. आता नेमका हा संघर्ष सुरू झालेला आहे पाण्यासाठी. गेल्या अनेक वर्षापासूनची ही प्रतीक्षा आता तरी पूर्ण होणार आहे का, याबाबत आगामी काळात निश्चितपणानं त्याबाबत चर्चा होईलच. परंतु आत्ता सध्या जी बावी बावीकरांची जी पाण्याची मागणी आहे त्या मागणीला आता कुठंतरी थोडंसं आक्रमकता आलेली आहे. अधिवेशनानंतर आता हे दुसरं पाऊल या ठिकाणी उचललं जातं आहे. रास्ता रोको झालं, उपोषणाचे मार्ग अवलंबिले, आता रक्ताने पत्र लिहिलं जातं आहे आणि याही पत्राची आता दखल घेतली जाणार आहे की नाही हे पाहावं लागेल. पण आत्ता पाण्याच्या संदर्भात जी मागणी आहे, किती वर्षापासून असा संघर्ष सुरू आहे ते आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल तुम्ही बाबा?
ते आता वीस वर्ष झाली, तीन पाईपलाईनी सोलापूरला गेल्या, पण इथल्या इथं बावीला येत नाही पाणी.
बर बर
म्हणजे नेमकं काय, हां, कशासाठी येत नाही?
हम्म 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 मग आता तुमची पिढी तर गेली आता.
मग आ दोन पिढ्या गेल्या आणि एक कशी आली?
हम्म हम्म मग आता मागणी काय आहे तुमची?
हां, पाण्याची आणि दुसरी काय मागणी आमची? पाणी यावं.
पाण्याची.
हां.
तर तर बाबांनी सांगितलं की दोन पिढ्या गेलेत, सोलापूरला पाणी जातं परंतु बावीला काही येत नाही, कारण उज ujani धरण जे आहे ते उशाला आहे आणि कोरड मात्र आता बावींच्या ग्रामस्थाला नव्हे तर madha तालुक्यातील अनेक भागामध्ये पाणी गेलेलं नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. तुम्ही काय सांगाल?
आमचं एक पंधरा वीस वर्षापासून मागणी आहे की धरण उशाला आणि कोरडघाशाला अशी स्थिती आहे.
हम्म हम्म
तर आमची विनंती आहे, वेळोवेळी आंदोलनं प्रत्येक व म- दोन महिन्याला तीन महिन्याला आम्ही शासनाला जागा करण्याचा प्रयत्न करतो आंदोलनाच्या मार्फत, पण अजूनही काय त्याच्यावर कारवाई झालेली नाही. तर लवकरात लवकर ह्याच्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांनी लक्ष घालून आमचा समावेश करावा ही विनंती आहे आमची.
तर आता बावी गावचे सरपंच जे आहेत मुन्ना मोरे यांची भूमिका याबाबत काय आहे? त्यांनी सुद्धा स्वतः रक्तानी पत्र लिहिलेलं आहे, काय सांगाल तुम्ही?
मध्ये काही दिवसापूर्वी नागपूर येथे अधिवेशन झालं.
हम्म
त्या ठिकाणी पाणी संघर्ष समिती बावी आणि मला वाटतं पिंपळखुटे असेल, कुर्डू असेल, तुळशी असेल, अशा काही गावच्या लोकांनी त्या ठिकाणी पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपोषण केलं होतं. परंतु तेथे देखील उडवाउडीची उत्तरे या ठिकाणी आम्हाला मिळाली. वेळोवेळी आंदोलनाच्या माध्यमातून, साखळी उपोषणाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पाण्याची मागणी गेली साधारण वीस वर्ष ते पंचवीस वर्ष झालं करत आहोत. परंतु द ujani धरण जे आहे ते साधारण या आपल्यापासून एक पाच पंचवीस किलोमीटर तीस किलोमीटर अंतरावरती आहे. या ठिकाणी धरण उशाला असून सुद्धा बावीकरांच्या कोरड घशाला म्हणायला काय हरकत नाही. पण पिढ्या या पाणी नसल्यामुळं तुम्ही शेतकऱ्यांचा सध्याची परिस्थिती बघताय की किती बिकट परिस्थिती या या ठिकाणी शेतकऱ्यांची आहे आणि आपल्या भागामध्ये नियमित पाऊस देखील पडत नाही आणि या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये अगदी पिढ्याच्या पिढ्या बरबाद या ठिकाणी होण्याचं काम सुरू आहे. जर शेतकऱ्यांच्या मुलांनी पाणीच नसेल तर शेतीमध्ये त्यांना काय स्कोप राहणार आहे आणि पुढच्या प पिढीचं भवितव्य या ठिकाणी काय असणार आहे. त्यामुळं कसल्याही परिस्थितीत सरकारचे डोळे उघडायला तयार नाहीत. त्यामुळं सर्व तरुणांनी या ठिकाणी निर्णय घेऊन माननीय उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी आपल्या स्वतःच्या रक्तानं पत्र लिहून तरी कमीत कमी जाग येते का नाही यासाठी आम्ही सर्वांनी या ठिकाणी युवकांनी ठरवून या ठिकाणी स्वतःच्या रक्तानं त्यांना पत्र द्यायचं ठरवलं आहे. बघूया आता तरी कमीत कमी या ठिकाणी त्यांचे डोळे उघडतात का नाही. जर ना नाही उघडले तर या ठिकाणी पुढच्या काळात सुद्धा हे आंदोलन अतिशय तीव्र पद्धतीनं चालूच राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो.
आता बावीतल्या जवळपास पन्नास साठ युवा शेतकऱ्यांनी खास करून आता हे रक्तानी पत्र लिहिलं आहे, म्हणजे अनेक वेळा आंदोलनं झाली, आता हे रक्तानी पत्र लिहिलं आहे. आता यावरती जर शासनाचे डोळे जर नाही उघडले तर पुढची भूमिका काय असणार आहे बावीकरांची?
जर समजा बावीगावचा सीना madha उपसा सिंचन योजनेत देवेंद्र फडणवीस साहेबांनी जर समावेश नाही केला तर यापुढे आम्ही आत्मदहन करू किंवा जलसमाधी घेऊ. आता याच्या पुढं काय पर्याय आमच्याकडे उरल उरलेलाच नाही आहे. का तर आम्ही पंधरा वीस वर्ष झालं संघर्ष करतोय. गावात दोन तीन वेळा उपोषणं केली, नागपूरमध्ये अधिवेशनादरम्यान केली, फडणवीस साहेबांची भेट घेऊनसुद्धा त्यांना हे केलं. त्या संदर्भात बारा बारा दोन हजार तेवीसला अधिवेशनाच्या दरम्यान बी फाईलसुद्धा त्यांच्या टेबलला पोचलेली आहे, परंतु त्यांची अद्याप दोन ते तीन महिने दोन महिने तर पूर्ण होत आले तर सही अजून त्यांचीच राहिलेली आहे. म्हणजे सही जर करायला इतके उशीर लागत असेल तर शेतकऱ्यांनी काय करायचं?
आता आगामी निवडणूक आहेत, पर्याय काय तुम्ही शोधणार आहेत का?
जर समजा आम्हाला बावी गावाला जर समावेश नाही केला तर आम्ही बहिष्कार टाकू वगैरे असं काहीतरी निर्णय आम्हाला घ्यावाच लागणार आहे. का तर जर असं जर मागणार तर कोणतं जरी सरकार आलं तर ते आम्हाला पाणी द्यायला तयार नाही, तर आम्ही काय करणार शेवटी?
तर सध्या बावी खरं तर madha तालुक्यातील एक द्राक्ष असेल, द्राक्ष मोठ्या प्रमाणात या ठिकाणी द्राक्षाचं उत्पादन घेतलं जातं, केळे असेल, डाळिंब असेल. आता सध्या यावर्षी अल्प प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि निश्चितपणानं हे ujani जर लवकरात लवकर नाही मिळालं तर ते जळून जाण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. टँकरने अक्षरशः पाणी घालण्याची वेळ आता बावी ग्रामस्थांवरती आलेली आहे. आगामी निवडणुकामध्ये याबाबत जर सकारात्मक चर्चा किंवा निर्णय नाही झाला तर निश्चितपणानं आम्ही निवड निवडणुकावरती बहिष्कार तर टाकूच, शिवाय आगामी कालावधीमध्ये आम्ही जलसमाधी किंवा आत्मदहनाचा इशारासुद्धा आता या निमित्तानं बावी ग्रामस्थांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन महेंद्र ताकतोडेसह मी रमेश शिरसट, बावी.